नमस्कार दोस्तांनो, आजपासून आपण 30 दिवसांचं चॅलेंज सुरू करतोय. त्यामध्ये मी माझा जो जॉब आहे तो कशा पद्धतीने करतो आणि किती इन्कम कमवतो हे तुम्हाला सांगेल. आता पाण्याची बाटली घेतल्या भरून, 1 रुपयाला 1 लिटर पाणी. आता निघालोय खटावला. खटावला ऑफिस आहे आमचं, तिकडे जाऊन पार्सल घ्यायचे. ओके. पहिलं पार्सल द्यायला आलोय, पण त्या व्यक्तीचा फोनच लागेना झालाय. घर हुडकत हुडकत आलोय. बघू आता, घरचे म्हणतात बाहेर गेल्यात. हे पार्सल आहे त्या व्यक्तीचं.
किती?
350.
हां, चालतंय मग.
आता एवढ्या उन्हाचं एवढं एकच पार्सल आहे, फोन लागत नव्हता. हुडकत हुडकत घरी आलोय आता. ते अजून लय अहो घर हुडकलं, तिकडे एक सावंत आहेत ना, त्यांच्या घरला गेलो. बरं, मी उद्या येऊ का? 7 रुपये देणार का मला?
देईन की.
चालते, ही घ्या पार्सल.
काय लागा?
पाणी व्हायचं पिऊया. 1 रुपयाचं पाणी घेतलेलं बाटली भरून. फोन तो बंद आहे अहो.
आमचा का? अहो, त्याच्यामुळेच तर कॅन्सल बी आलेलं पण कळना आणि कॅन्सल
तेच की, मी आता नाव हुडकलं इथं कुठं आहे म्हणून आणि मग आलो इकडं.
क्या खा रहे थे भैया? हॅलो.
येऊ दे, येऊ दे. जरा पुढे घ्या, मी जातो. असं उन्हातान्हाचं लय फिरत फिरत जायला लागते, लय फिरायला लागते. आता फोन यांचं चालू नसत्यात, रिचार्ज मारत नाहीत, त्याच नंबरवरनं ऑर्डर करत्यात. मग आपल्याला घर हुडकाय त्रास होतो ना. जे माहीत आहे त्यांना देऊ शकतो आपण, पण ज्यांचं आपल्याला घर माहीतच नाही त्यांना द्यायचं लय ताप होतो आपल्याला. सबस्क्राईब करा, लाईक करा. ह्याच्या पुढचे पण एपिसोड येतील, ते पण बघा.